कुडी कन्या, पहिला शब्द काय आहे? कुडी कन्या. त्याच्यानंतर पुत्र, त्याच्यानंतर चला पटापट सांगा, सीताराम म्हणता का राम सीता म्हणता? सीताराम. राधा कृष्ण का कृष्ण राधा? लक्ष्मी नारायण का रा पहिले पहिले हा आपला घरमा पहिले माणसामुळे बाईला इज्जत आहे का बाईमुळे माणसाला? बोला ना मामा, का मामा मला काही दांगडो बिंगडो घालणार नाही, मी विचारतोय फक्त, तुम्ही अनुभवी आहे म्हणून. कोणामुळे कोणाला इज्जत आहे? बाईमुळे माणसाला का माणसामुळे बाईला? बाईमुळे माणसामुळे. राकेश भाऊ घर जाणार आहे का नाही? अहो कॅमेरा लेना तर फिरणं पडी, तुम्हाला फोटो काढासारखा चेहरा व्हायचे. चला एक मला सांगा, डॉक्टर आहे, डॉक्टर कोण आहे? डॉक्टरला जर समजा ज्या बाईचं लग्न झालं ती जर डॉक्टरीन नसेल किंवा तिचं शिक्षण एमबीबीएस झालेलं नसेल, पण डॉक्टरच्या बायकोला काय म्हणता? हा, वकिलाच्या बाईला काय म्हणता? ती नसली तरी. शिक्षकाच्या बायकोला काय म्हणता? हम्म मास्तरी. अहो कोणता शब्द झाला मास्तरीन? मॅडम, मॅडम म्हणता, काय म्हणता? वकील आहे, हिला काय म्हणता? वकिली. अरे तुम खरं खरं सांगा काय म्हणता? हा, तो वकील आहे पण हिला वकिलीन तुम्ही म्हणणार, ते शिक्षक आहे हिला तुम्ही मॅडम म्हणणार, तो डॉक्टर आहे हिला तुम्ही डॉक्टरीन म्हणणार, ती नसली तरी. समजा बाई नर्स आहे, नर्स काय मग माणूसले काय म्हणतात तुम्ही? काय नर्स बा? बाईची होल्डिंग माणसाला लागत. आता मी पटेल आहेत का या तिकीट लिन पटेल आहेत त्यासले माहिती होतं बाहेर ना लोक इराणा त्या समजदार लोक आहेत, आपला पहिले पहिले पुढे बटी घ्या, पण एक नंबर आहे महाराज. म्हणून बाईमुळे माणसाला इज्जत असते, बाईला बाईचं घर पण असतं. आणि मुली कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही. तुम्ही बघू शकता तुमचे आमदार कोण आहेत? हा लेडीज आहे ना. राष्ट्रपती कोण आहे? कंडक्टर कोण आहे? अर्धा तिकीट कोण ले? कंडक्टरले सुद्धा जागा नाही.
बाईला महत्व भरपूर आहे. शास्त्रामध्ये बाईचा इतिहास असा सांगितला गेला आहे, बाईने जर मनावरती घेतलं तर घराचा स्वर्ग होतं आणि बाईने जर मनावरती घेतलं तर घराचा सत्यानाश सुद्धा होतो. आलं का लक्षामध्ये? तुम्हाला जर बोलला नका. म्हणून आपल्या हितासाठी जागे व्हा. कुळामध्ये कन्या आणि पुत्र जन्माला जर आलेले असतील आणि जर ते सात्विक असतील तर तयाचा हरिक वाटे देवा. सुंदर देवाला सुद्धा त्या मुला मुलींचा आनंद होतो. मग महाराज या मुला मुलींचं काही लक्षण काही सांगता येईल की कसे ओळखायचे हे चांगले आहेत सात्विक आहेत? तर त्यांचं एकच लक्षण सांगितलं. एक अध्यात्माचा दृष्टांत सांगून कीर्तन पुढे घेतोय. सीतामातेचं लग्न जेव्हा रामचंद्र प्रभूंबरोबर झालं ना, लक्ष देऊन एकदा महिला वर्ग बरं का, सीतामातेचं लग्न जगाचा बाप ब्रह्मांडाचा नायक राजा दशरथाचा मुलगा म्हणून जानकी मातेचं लग्न त्या रामचंद्र प्रभूंसोबत लावण्यात आलं. खरं खरं सांगा, लग्नामध्ये काय खर्च झाला नसेल, काय मुहूर्त चुकलं असेल? लग्न जगाचा बाप पाहून दिलं, सम्राट म्हणून सीतामातेचं लग्न रामचंद्र प्रभूंसोबत त्या जनक राजाने दिलं, करून दिलं. फार मोठ्या हृदयावरती हात ठेवून त्या सीतामातेचं कन्यादान राजा जनकाने केलं. खरं खरं सांगा, तिसऱ्या दिवशी सीतामाता वनवासात गेली. काय आपल्या हातामध्ये? काय आपल्या हातात? तुमच्या मुलीचं लग्न जिथं होणार आहे तिथंच होणार आहे, आणि लग्न झाल्याच्या नंतर जे होणार आहे ते होणारच आहे. सगळी करणं चेक करून वशिष्ठ विश्वामित्र सगळ्या ऋषींच्या समक्ष असून ब्रह्ममुहूर्ताच्या सगळ्या मुहूर्ताच्या बलेवरती लग्न लावल्याच्या नंतर सुद्धा जर त्या सीतामातेला बिन चपलांसोबत, खरं खरं सांगा, वनवासाचा वरदान फक्त रामचंद्रांना होतं. सीतेने मातेने जर मनातल्या मनात विचार केला असता तर ती तिच्या बापाकडे जाऊन राहिली असती. महिला वर्ग, हे सोपं वाक्य समजू नका बरं का, मला फार गहन बोलायचं, फक्त तुम्ही किती घेताय तुमच्यावरती आहे. सर्वस्व अधिकार संपन्न असलेली सीता माता, तीन दिवस झालेले होते लग्नाला, पण तरी सुद्धा नवऱ्याच्या फक्त सुखात नाही तर दुःखामध्ये सुद्धा वाटा घेणारी जी बायको असते ना, त्या घराचा कधी सत्यानाश होत नाही. आणि त्या सीतामातेची माय बी चांगली होती, आपल्यासारखी राहते ना. रामले जाऊ दे, दुसरा दाखव तुन बापले काही डोकं नाही, मी पहिलेच नाही सांगितलं तू. थोडंसं काय भांडण झालं का मम्मी ते मला त्रास देता, टेन्शन लेवान नाही, जास्त सहन करायचं नाही, जास्त वय न जवाईले आपला गाव माये, मी तुला पांटा टाक दिसू, तू चुना लावत जाय.
आमनी पोर आमले जड नाही, आमनी पोर आमले जड नाही या वाक्याने सगळ्या समाजाचा सत्यानाश केला. पोरगी जर भांडत आली ना घरी, कान पड्डे द्यायचे, चालणे कन्यादान केलं, विषय संपला. भांडेल ती भांडेल. तुम्ही खत पाणी घालता आणि या तुमच्या खत पाण्यामुळे सगळ्या समाजाचा सत्यानाश होतोय. पूर्वी असं म्हटलं जात होतं की बा विधवांचं लग्न करू नये, परंतु विधवांचं लग्न झालं पाहिजे याच्यासाठी मी सहमत आहे, बिलकुल लग्न झालं पाहिजे, पण त्या नवऱ्याच्या मेल्याच्या नंतर झालं पाहिजे, जिवंतपणी नाही. चार चार मुलं दहावीत शिकत असताना बाया जर समजा कुवाऱ्या पोलांसोबत या कलियुगात पडून जात असतील, कुठं चालला हिंदू धर्म? मग आपल्यापेक्षा ते मुसलमान बरे आहेत की ते बुरख्यामध्ये बांधून ठेवतात, अजिबात निकलणार नाही बा, कारण त्यांना माहिती आहे बाईच सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. काहीच वाटत नाही आपल्याला. सहा सहा महिन्याचे लेकरं सोडून बाया निघून जायला लागले. आणि हे आज मला तुम्ही परत बोलू नका, मला अजिबात त्या गोष्टीची नाही, पण जर साधू म्हणून जर मी तुम्हाला जर उठवण्याचं काम करत नसेल ना, तर अजिबात माझ्या गोष्टीला फक्त पैसा म्हणून कीर्तन नाही, तर समाज जागृती म्हणून माणसाने कीर्तन केलं पाहिजे. या गोष्टीमध्ये दोन गोष्टी लक्षामध्ये ठेवा. समाजामध्ये राज्यामध्ये घटना घडत असताना प्रत्येक बोलू नका बोलू नका, असं कोणतंच घर नाही की त्याच्यामध्ये नवरा बायकोचं भांडण नाही, पण नवरा बायकोचं भांडण झाल्याच्या नंतर समृद्ध आणि ते समजवा. दोन दिवस मुलगीला घरी आणा, तिला समजवा की बेटा मायबापाच्या घरी पोरगीचा कुठलाच संसार होऊ शकत नाही, कसा का असेना जास्त त्रास असेल तर आम्ही जवायला समजू, आणि जास्तच जवाई नासळा असेल तर इमानदारीने कोर्ट मॅरेजने त्याचं हे करून मोकळे व्हा. परंतु समाजामध्ये मुलीला चुकीचे विचार घालण्याचं काम महिला वर्ग करू नका, तुमच्या पाया पडतो मी, कारण एवढ्या घटना घडल्या खानदेशामध्ये, एवढ्या घटना घडल्या आणि त्या मुलाने नंतर आत्महत्या केला आणि त्याच्यानंतर तीही पडून गेली, हाही आत्महत्या केला आणि ते लेकरं उन्हामध्ये आले आणि ते लेकरं काय करतील, ते चोऱ्या करतील, व्यसन करतील, बलात्कार करतील. आणि अशी पिढी आपल्याला जन्माला घालायची नाही, आपल्याला मर्यादा पुरुषोत्तम रामांच्या स्वप्नातली पिढी जन्माला घालायची. म्हणून मायबापांनी चांगलं वागणे काढायची गरज आहे. तुम्ही माना अगर नका मानू. आणि म्हणून आपल्या मुला मुलींच्या हातामध्ये महिला वर्ग, मी तुमचा भाऊ म्हणून सांगतोय, मी एक मिशन हातात घेऊन कीर्तनकार झालोय, एक मिशन आहे माझ्या हातामध्ये. जिच्या घरामध्ये एखादी तरुण पोरगी असेल सातवीत आठवीत दहावीत, माझी विनंती महिला वर्ग, तिला रोज तुम्ही संध्याकाळी जेवणाच्या आधी हरिपाठाचं पुस्तक द्या, नाहीतर रामरक्षा स्तोत्र म्हणायला लावा. आणि मुलगा घरामध्ये असेल तर हनुमान चालीसा म्हटल्याशिवाय त्याला तुम्ही जेवणाला बसवू नका. कमीत कमी इतके तरी संस्कार घाला, इतके तरी घाला. पाच वर्षाचं लेकरू सकाळी सकाळी त्याला बाप उठवलं, चल बेटा आपण तो अजान हो गई, आपण तो जाना है मस्जिद में. ठीक आहे पप्पा. लगेच तो आप्पा सोबत जातो. त्या पाच वर्षाच्या पोरग्याला काय नमाज पडता येते का? तो तिथं झोपतो, वाकडा होतो, तिकडा होतो, परंतु त्याच्या बापाला माहिती आहे आज वाकडा होईल, पण जेव्हा समजेल तेव्हा तो नमाज पडेल. आज तुम्ही लेकरू कीर्तनात घेऊन आले, याला काय आज कीर्तन करणार नाही. आज हे पोरं कीर्तनात बसले, आज यांना करणार नाही, पण कीर्तन असं असतं इतकं तर कळेल.
हे कधी शिकवणार आहे तुम्ही? तुम्ही मोठे झालात, तुम्ही श्रीमंत झालात, तुम्ही पदावरती गेलात, पण अचानक बावन्न देशांनी आक्रमण केलं आणि कत्तल चालू केली, काय करणार? काश्मीरमध्ये काय झालं होतं माहिती तुम्हाला? उन्माद झाला होता. पाच लाख, किती? पाच लाख ब्राह्मणांना हाकलून दिलं आणि सांगितलं खबरदार, फक्त तुमच्या बाया पोरी म्हाताऱ्या असो तरुण असो सगळ्यांना घरात ठेवायचं, चला निघा. निघले का नाही? आज आहे ना भारताचा इतिहास, निघले का नाही? जो निघला त्याला कापून टाकलं आणि सगळ्या महिलांवरती बलात्कार करून त्या सजलत नदीमध्ये त्यांना कापून कापून रक्ताचा पूर आणला होता याच भारतामध्ये. का? आपले संस्कृतीला जपणारे नव्हते. आणि जर तुम्ही आज माझं नाही ऐकलं तर तुमचं हित होणार नाही. संघटित व्हा, जाती पाती भेदभाव अबोला हे सगळ्या डोक्यातून काढून टाका, एकत्रित व्हा. कारण संघटनामध्ये जी गोष्ट आहे तुम्हाला माहितीसाठी सांगतो, खराटा जेव्हा तुम्ही बाजारातून विकत आणता तेव्हा तो घर झाडून कचरा साफ करण्याचं काम करतो, पण काही कालांतराच्या नंतर त्या खराट्याचा तो दोरी सुटते आणि त्या दोरी सुटल्याच्या नंतर त्याच्या काड्या काड्या वेगळ्या होता, वेगळा झाल्याच्या नंतर तो खट्टा कचरा बनतो. काय बनतो मग? वेगळं बनून कचरा भरायचा का एकत्रित येऊन कचरा साफ करायचा, हा विचार समस्त हिंदू समाजाने आज करणं गरजेचं आहे. आणि जर नाही ऐकलं तर मग आपुले आपण सोडा सोड संसार बंधन तोडावे की या प्रमाणा अनुसरून तुम्हाला जीवन जगावं लागेल. मग महाराज कुडी कन्यापुत्र होती जे सात्विक, ज्याच्या कुळामध्ये चांगले पोरं आणि पोरी जन्माला येतात तयाचा हरिक वाटे देवा. मग कोणते मुलं चांगले चांगले आहेत तर गीता आणि भागवत करीत श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. जी मुलगी सकाळी उठल्याच्या नंतर टिळा लावते, मायबापाचा नमस्कार घेते, जाताना आपल्या देवाधर्मांचा नमस्कार घेते, आणि जर घरामध्ये कोणी म्हातारे कोतारे असतील त्यांच्याही पायावरती काही लोक पाय पडतात, गुडघाले हात लावत असतात. जय हरी महाराज, कान पटामध्ये पाय पडायची काही पद्धत असते का नाही? हा? पाय पडायचे ना तर मस्तक पायावरती ठेवायचं, नाही त्यांनीच त्या परचे काही ते दूर देणार. देवले सुद्धा गाडीवर एकनिशी मानवाकडे करून कुत्रे घे पुढे देव येतो. देवासमोर झोकायला जर तुम्हाला वेळ नाही ना, एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवजा. काही म्हणता महाराज आमचा इतका ताप आहे ना आमच्या मागे, ताप नाही दादा, पाप आहे. काय ताप नाही येतो, पाप आहे की देव तुम्हाला सत्कर्म करू देत नाही. आता हे आमचे दादा आहेत समजा दिवसभर एवढ्या काबाड कष्ट करून इतक्या हिच्यामध्ये फिरून पण आवडी होती तर आले का नाही? आवडी लागते आणि अंतकरणात जर आवडी नसेल ना तर माणूस मरता मरतो परंतु देवाचं नाव तोंडामध्ये घेत नाही. आणि एक गोष्ट नेहमी करता लक्षामध्ये ठेवा, अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम. अंतकाळामध्ये ज्या रावणाने रामाची पायी पडून आणली आणि मरेपर्यंत युद्ध केलं, पण तो रावण सुद्धा मरताना राम म्हणून मेला. म्हणून मरताना जर राम म्हणूनच मरायचं तर जिवंतपणे तोंडात राम घ्यायला हरकत काय? देवाच्या नादी लागू नका, देवाशी दुश्मनी करू नका, तो चांगल्या चांगल्यांचा पत्त कट केल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्याला तुम्ही शरण जा. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. आणि आपल्या मुला मुलींच्या हातामध्ये तुम्ही धर्माच्या आधी शास्त्र द्या आणि शास्त्रात पारंगत झाले तर मग आपल्या मुलींच्या हातामध्ये तुम्ही शस्त्र देणं ही सुद्धा काळाची गरज बनलेली आहे. या दोन गोष्टी तुम्ही केल्या तरच आपला हिंदू धर्म टिकेल, नाहीतर आपल्याला परत गुलाबगिरीत जाऊन त्याच गुलामगिरीचं जीवन भोगावं लागेल. आणि असं जर तुम्हाला वाटत असेल की नाही महाराज, आम्ही आजपासून सतर्क होऊ, आमच्या धर्माला वाचवण्यासाठी वाढवण्यासाठी आम्ही आता तत्पर आहोत, मग याच्यासाठी एकच काम करावं लागेल, नामचिंतन. हात वर करायचे. महिला वर्ग नका करू, फक्त माणसं. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय
इथं उपस्थित असलेल्या सर्वाच्या सर्व महिला वर्ग, गेल्या सुरतमध्ये नऊ वर्षामध्ये या कारकिर्दीमध्ये एक गोष्ट शिकायला मिळाली. दिवसभर काबाड कष्ट करून संचा खाता, टेम्पो चालवणं, कोणतंही काम करत असताना जिथं कुठं कीर्तन असेल तिथं तुम्ही लोक कीर्तन श्रवणाला जातात. फक्त या सुरत शहरामध्ये तुम्ही आल्याच्या नंतर संप्रदाय वाढवला, टिकवला, कीर्तन ऐकण्याची सवय तुम्ही सर्वांना लावली, मनापासून तुमचे धन्यवाद आहेत. फक्त एक गोष्ट प्रत्येक कीर्तनामध्ये उपदेश म्हणून नाही बरं का, फक्त एक विनंती म्हणून माझ्या ऐकत चला. येत्या काळामध्ये जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर दोन गोष्टी लक्षामध्ये ठेवा. शेवटचा दृष्टांत देतो आणि अकरा म्हणजे अकरा तुम्हाला माहिती आहे, त्याच्या पलीकडे मी जाणार नाही. महिला वर्ग, तुम्ही आता दिवाळीला गेले होते ना गावाकडे? गेले होते ना? आई वडील आहेत ना? आहेत ना? खरं खरं सांगा, गावाकडे गेल्याच्या नंतर यांना कदाचित समजा कोणाची आई नसेल किंवा कोणाचा बाप नसेल, दिवाळीला गेल्याच्या नंतर घरातून निघताना त्या फोटोकडे पाहून माणसाला रडू वाटतं का नाही? वाटतं ना रडू असं? पोकटाची खडगी भरण्यासाठी तुम्ही या सुरत शहरामध्ये आलात, कोणाची इच्छा नव्हती. अरे कोणाला वाटतं गाव सोडलं पाहिजे? कोणाला वाटतं गावाचं रान, गावाचा हौद, गावाची शेती, गावाचे ते गहू रात्री भिजवणं, ते हरभरे भुजून खाणं, कोणाला वाटतं? अरे त्या गावाच्या पलीकडे जाऊन इकडच्या तिकडच्या मुली येतात, आखजीला झोके बांधणं, त्या झोक्यांवरती खेळणं, कोणाला नको होतं ते गावाचं राजकारण. परंतु पोटाची खडगी भरण्यासाठी तुम्ही सर्व लोक गाव सोडून इथं आलात. बरं महिला वर्ग, खरं खरं सांगा, माय तुमची म्हातारी असेल, बाप तुमचा म्हातारा असेल, पण या गरीबाचा ऐका, सहा महिन्यातूनच फक्त नाही तर चार महिन्यातून चालू चालू का होईना पण एकदा गावाकडे जाऊन मायबापाजवळ तुम्ही एक रात्रभर राहत जा. त्यांना तुमच्याकडनं पैसे नकोय, त्यांच्या तुमच्याकडनं जेवण खावण नकोय, फक्त जितक्या आठवणी तुम्हाला साठवता येतील तितक्या साठवून घ्या, कारण काळाचा काही भरोसा राहिला नाहीये. सध्या संपूर्ण जगतामध्ये परत एक रोगाचं वातावरण निर्माण झालंय, कोरोनासारखा काळ आला. अरे दवाखाना विकत घेण्याची ताकद ठेवणारे लोक सुद्धा मेले रे. दवाखाना विकत घेऊ शकत होते ते. एकाने तर तीन लाखाचे सिलेंडर घरामध्ये ठेवले होते, मला ऑक्सिजन कमी पडायला नको, परंतु एका मिनिटाचा ऑक्सिजन सुद्धा घेऊ द्यायचा का नाही हे तुमच्या हातामध्ये नाही. तुम्ही दवाखाना विकत घेऊ शकता, पण त्या दवाखान्यात किती वेळ व्हेंटिलेटरवर ठेवायचं हे तुमच्या हातामध्ये नाही. बंगला किती मोठा बांधायचा हे तुमच्या हातामध्ये, पण त्या बंगल्यात किती दिवस राहू द्यायचं हे तुमच्या हातामध्ये नाही. अरे चांगला पाच लाखाचा पलंग तुम्ही विकत घेतला, पलंग विकत घेणं तुमच्या हातामध्ये आहे, पण त्या पलंगावरती शांततेत किती दिवस झोपू द्यायचं हे मात्र तुमच्या हातामध्ये नाही आहे. तुम्हाला एक सांगू का, सगळा खेळ मनाचा आहे. काही लोक बंगल्यातही दुखी आहे आणि काही लोक पाल टाकून सुद्धा आनंदात झोपलेत. अरे तिकडनं येताना खाऊगल्लीच्या लोकांनी कोणी पाववडा वगैरे उष्टा होता पार्सल आणलं आणि असा झोपडीत फेकून दिला ना, तर तो पाववडा खाल्ल्याच्या नंतर सुद्धा ते लहान मुलगा म्हणते, मा आज तो हमारी दिवाळी हो गई आणि इकडे आम्हाला रोज गुलाबजामुन मिळतात तरी आम्हाला ऍसिडिटीचा त्रास होतो. हा फरक आहे त्यांच्यातला आणि आपल्यातला. देवाचं सुद्धा घराणं फार वेगळं आहे. देव एक क्विंटलचं पोतं ज्याला उचलता येत नाही तो हजार पोते विकत घेऊ शकतो, आणि जो हजार पोते उचलू शकतो त्याच्या घरात एक किलो गहू सापडत नाही. हा देवाचा न्याय आहे. आणि कर्म बांधिलकी जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल ना, लोक म्हणतात बा देव करतो, देव काही करत नाही. तुम्ही शास्त्र व्यवस्थित अभ्यासा. अरे नारदांचा अपमान केला तर रामचंद्र प्रभूंना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. अरे सीतामातेला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. अरे देवाच्या बापाला म्हणजे राजा दशरथाला बिन पाण्याचं मरावं लागलं. कुंती माता देवाची सगळी आत्या होती, तिला जंगलात जडून मरावं लागलं. सगळी बहीण होती परंतु तिचं सुद्धा चीर हरण झालं. अरे देवाची बायको होती तरी सुद्धा तिचं किडनॅपिंग झालं. सगळा भाचा अभिमन्यू रणांगणामध्ये कसा मेला तुम्हाला सांगायची गरज नाही. अरे पाचही पांडवांच्या पाच मुलांच्या माना कापून अश्वत्थामा घेऊन गेला, हे काय देवाला माहिती नव्हतं. अरे देवाने सुद्धा त्या सुग्रीवाच्या भावाला म्हणजे बलीला लपून मारलं राम काळामध्ये, तर त्याच बलीने दुसरा जन्म घेतला आदिवासीचा, कृष्ण परमात्म्याचा वध केला. हा इतिहास आहे आपला, हे विसरता येणार नाही. जे कर्म कराल ते भोगावंच लागणार आहे. किती धर्म केला, किती मंदिरात जा, देवाचं एकच म्हणणं आहे, तुम्ही धर्म केला तर तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. पाच पांडवांनी आयुष्यभर पुण्य केलं पण एक नरकात गेला. कोण? धर्मराजा. धर्मराजा नरकामध्ये गेला आणि कौरव जरी अधर्मी वाटत होते तरी स्वर्गामध्ये गेले. स्वर्गामध्ये गेले, पांडवही स्वर्गात गेले. पांडवांनी इकडे तिकडे बघितलं, सगळ्या खुर्च्यांवरती दुर्योधन दुःशासन सगळे बसलेले होते. धर्मराज युधिष्ठिर काही दिसत नव्हता. अर्जुनाला फार मोठा राग आला, भीमाला राग आला आणि कृष्ण परमात्म्याला सांगितलं, देवा अरे आम्ही तुझे सखे होतो, आम्ही धर्म केलाय, आम्ही धर्मासाठी युद्ध केलं आणि माझा भाऊ कुठे आहे? तर तुझा भाऊ नरकामध्ये. तळपायातली आग मस्तकात गेली. अरे या पाप्यांना अधर्म्याला तुम्ही स्वर्गामध्ये आणलं आणि माझ्या धर्मवान भावाला तुम्ही नरकामध्ये टाकलं. आत्ताच्या आत्ता मला कारण जाणून घ्यायचंय. आता मी कारण तुम्हाला दृग पीएचडी संशोधनातून दोन वाक्य सांगतो, पटलं तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, कीर्तन संपलं. खरं खरं सांगा, मांडीवर गदा मारणं हा धर्म आहे का अधर्म आहे?
अधर्म आहे. काय? आणि भीमाने कुठं मारला गदा दुर्योधनाला? मांडीवर. कुठं मारला? हातामध्ये शस्त्र नसताना बाण मारणं धर्म आहे का अधर्म आहे? भीष्माच्या हातामध्ये बाण होता का? अर्जुनाने बाण मारले तेव्हा, अर्जुनाने बाण मारला तेव्हा कर्णाच्या हातामध्ये काय होतं? हा? कळत न कळत झालेलं पाप देव माफ करत नाही. अश्वत्थामा मेला असं खोटं बोलायचं सांगणारा कृष्ण, कारण त्याच्याशिवाय द्रोणाचार्य मरणार नाही. ही युती सुद्धा कृष्णाची. अर्ध सत्य बोलले, अश्वत्थामा मेला पण तुमचा मुलगा नाही हत्ती, अर्ध सत्य बोलले तरी नरकात जावं लागलं. साधा सोपा सिद्धांत आहे. देवाच्या सांगण्यावरून जरी तुम्ही खोटे बोलले तरी नरकात जावं लागतं. मग आपल्या मनाने जर आपण खोटं बोलत असू तर आपल्याला काय स्वर्ग मिळणार आहे? हा? आम्ही एकही सोमवार चुकवत नाही, एकही प्रदोष हे करत नाही. अरे ऐका रे, देवधर्म जरा कमी करा, फक्त निंदा कमी करा. आणि एखाद्याचं चांगलं होत असेल ना तर ते चांगलं पाहण्याची ताकद ठेवा, जगाच्या बापाची ताकद ते तुमचं वाईट करेल. आलं का लक्षात? कोणालाही चांगलं म्हणणं शिका. महिला वर्ग, तुम्हाला कधी वाटत असेल ना मन शेजार चुकी राहणार, मनासमोर चुकी राहणार, त्या देवावरती विश्वास ठेवा. जो चुकेल ना त्याला दंड भेटणार आहे. तुम्ही निंदा करून तुमचं वाणीचं तप कमी करू नका, याचा ऐका. अगर सजा मिल रही है तो कुछ तो गुनाह किए होंगे. जर तुम्ही पापच केलं नसेल ना, जगाचा बाप तुमच्या जीवनात दुःख आणू शकत नाही. पण जर तुम्ही पाप केलेलं असेल आणि जीवनामध्ये पाप एकाच गोष्टीमुळे येते आणि सर्वात मोठं घातक ती आहे निंदा. निंदा मत करो, क्योंकि वही निंदा एक दिन आपकी नींद हराम कर सकती है. आलं का लक्षामध्ये? आणि म्हणून सुंदर असं तुम्ही नियोजन केलं, मुलीच्या निमित्ताने कीर्तन ठेवलं, फार मोठा आनंद आहे महाराज. कारण सध्या शेवटी मुली म्हणून बहिणीनो कधीतरी आपल्या गावाकडे जाऊन फोनवर किती व्यस्त असू द्या, परंतु वेळात वेळ काढून मायबापाला फोन करत जा. एक दिवस तुमचे मायबाप मरून जातील ना, तेरा दिवस तुम्हाला तिथं राहावे लागेल, रडावं लागेल. आणि ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मायबापाचं मरण आटपून या सुरतमध्ये येणार ना, परत तुम्हाला गावाकडे जाताना अजिबात आनंद शिल्लक राहणार नाही. अरे कितीही म्हातारा बाप असू द्या, नाही तर कितीही म्हातारी माय असू द्या, मुलीला भावाने दहा हजार रुपये दिले तरी सुद्धा आपल्या खिशाच्या याच्यातून फाटलेली पन्नास शंभरची नोट जोपर्यंत बाप आणि माय आपल्या हातामध्ये देत नाही तोपर्यंत पोरगीची दिवाळी पूर्ण होत नाही. हा सिद्धांत तुम्हालाही मान्य असला पाहिजे. म्हणून जिवंतपणे बोलत चला, काही कोणाच्या नादी लागू नका, काही कोणाच्या बोला करू नका. इत्तु सितु जिंदगी हे आपण मेल्याच्या नंतर आपल्याला जर भूताच्या योनीत जायचं नसेल तर सगळ्यांचं चांगलं होण्याची वाट बघा. आपलं कोणी वाईट केलं घाबरून जाऊ नका, आपलं वाईट करणाराचं देव वाईट करेल एवढाच विश्वास ठेवा आणि मार्गक्रमण करा. काय गोड भजने महाराज ते. ज्योत रे ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. है की नाही? त्याच्यामुळे देवाच्या व्यतिरिक्त जगतामध्ये कोणीही नाहीये, सगळं आणि जाण्याचे काय आहे. जीवन आनी बानी काया, फिर काहे को सारी उमरिया, पाप की गठरी बोई, सुख के सब साचे दुख में न कोई. शेवटचा सिद्धांत. रविदादा खरं खरं सांगा, लोक लग्नामध्ये पुढे असता का मागे असता? पुढे. लग्नामध्ये आनंद आहे का दुःख आहे? आणि मौतुकीमध्ये लोक मागे असता का पुढे असता? मागे असताना दुःखामध्ये लोक मागे चालता आणि आनंदामध्ये पुढे नाचता. हे लोकांच्या नादी लागून स्वतःचा अहंकारी जीवन व्यस्त करण्यामध्ये घालवू नका. तुका म्हणे कार्य नाशिवंतासाठी देवा सवे आटी पाडीत असो. मग महाराज आम्हाला सांगा की जे मायबाप धन्य आहे, ज्यांचे पोरं धन्य आहे, जे पोरं गीता भागवत आणि देवाचं नामचिंतन करता, अशा मुलांसाठी काही एखादा पुरस्कार आहे का? अरे पुरस्कार नाहीये. तुकाराम महाराज स्वतः म्हणता, असे जर सात्विक पोरं आणि पोरी असतील ना तर त्यांची सेवा करायला मला आवडेल. अभंगाचं शेवटचं.
तुका म्हणे माझा घडो त्याचे सेवा, तुका म्हणे माझा घडो त्याचे सेवा, सेवा.
तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा,
तुका म्हणे माझा घडो त्याचे सेवा, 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 सेवा. तुका म्हणे माझा घडो त्याचे सेवा.
तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा.
परी माझा देवा पारणा, परी माझा देवा पारणा, कोणी कन्या पोता होती सात्विक, कोणी कन्या पोता.